माझं नाव भीमाशंकर बाळाप्पा हिरगोंड, पोलीस पाटील. बेंदूर अमावस्या, बेंदूर संपल्यानंतर अमावस्या दिवशी आपली यात्रा, पहिल्या अमावस्येला आपला यात्रा प्रारंभ होतो. 3 दिवसाचा कार्यक्रम हा पहिल्या पूर्वजापासूनच सुरू आहे. पहिल्या अमावस्या दिवशी सकाळी भाद्रपद अमावस्या या शुभ मुहूर्तावर हा यात्रा प्रारंभ होतो. श्रींच्या हस्ते 3 दिवसाच्या या कार्यक्रमास आपण सर्व गावकरी पण मिळून सकाळी अमावस्येच्या पहिल्या दिवशी सर्व गावातील सद्भक्तांनी मिळून शिखर आपल्या विहिरीतून पाणी काढून शिखर स्वच्छ करून शिखर धुणे, आतील सर्व आपला पिंडा जो आहे महादेवाचा तो सर्व पाण्याने सर्व मुलांनी व्यवस्थितपणे श्रींच्या हस्ते तो रुद्राभिषेकाचा कार्यक्रम पार पडतो. त्यानंतर संध्याकाळी मदालस व ओव्यांच्या गाण्याचा कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम, 25 ओव्यांच्या गाण्याचे न सांगता डोळीनं संघ मदालस गाण्यांचे संघ येतात. हे अत्यंत आपण न सांगताही त्यांच्या भक्तिभावाने येऊन त्यांनी आपल्या देवास समर्पण म्हणून आपण काही न देताही आपण किती देतो तेवढंच घेऊन ते आपण ती त्या रात्री 25, यावेळी तर 25 मदालस ओव्यांच्या गाण्यांचा कार्यक्रम झाला. हा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम. आणि पहिल्या दिवशी महाप्रसाद श्री महादेवाला खीर, पोळी, भात हा नैवेद्य असतो. आणि सर्व सर्व सद्भक्तांनी मिळून हा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम संपतो. दुसरा दिवस यावेळी 26/6/2025 रोजी हा दुसरा दिवस कार्यक्रम पडला. सकाळी आपले हनुमान मंदिर आहे, त्या हनुमान मंदिराचे रुद्राभिषेक श्रींच्या हस्ते व एका मानकऱ्यांच्या हस्ते तो रुद्राभिषेक पार पडतो. तो रुद्राभिषेक झाल्यानंतर आपला महादेवाची पालखी रामलिंग तीर्थास अंघोळ करण्यासाठी सर्व सद्भक्तांनी मिळून ढोल व वाद्यांच्या गजरात मुचंडी रामलिंगाच्या चरणी जाऊन आपण महादेवाचा पालखी स्नान करून परत संध्याकाळी येताना 25 पालख्यांच्या मोठ्या दिव्य आगमनाने आपल्या गावी स्वागत करून घेतो. त्या दिवशी श्रींच्या हस्ते एक मोठा खीर काढण्याचा हा कार्यक्रम, गरम खीर श्रींनी आपल्या हाताने महाप्रसाद काढून तो लोकांना प्रसाद म्हणून वाटला जातो. हा एक आपला अद्भुत कार्यक्रम होतो. आणि रात्री यावर्षी तर आपल्या महादेव नाट्य संघाच्या वतीने सर्व तरुण मंडळाने मिळून अत्यंत चांगल्या आणि देखण्या पद्धतीचं नाटक इथे पार पडलं. त्यालाही भरघोस मदत या आपल्या गावातील सर्वांनी अत्यंत भरघोस मदताने हा कार्यक्रम पार पडला. रात्री कन्नड सामाजिक नाटक आणि साहेब, हे सर्व काही असताना एकही दंगा न करता, ना पोलीस बंदोबस्त, ना कुठलाही अनुचित प्रकार न घडता देखील हा कार्यक्रम पार पडतो. याचा मागचा हेतू म्हणजे श्री महादेवाच्या चरणी आपण ज्या भक्तांनी नतमस्तक होतो त्याचंच हे उदाहरण म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण हे अनेक वर्षापासून आपल्या ज्या पूर्वजांनी चालवत आलेली ही यात्रा अजूनही इतक्या मोठ्या प्रमाणात होत आहे. हे सर्व श्रेय सर्व भक्तांनी केलेल्या समर्पणाचंच उत्तर आहे. आणि हा दुसरा दिवस कार्यक्रम संपल्यानंतर तिसऱ्या दिवसाचा सकाळी कार्यक्रम सर्व भाविक भक्त कर्नाटक महाराष्ट्रातून अत्यंत मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात. सकाळी त्यांना महाप्रसाद तर 3 दिवस असतोच, परंतु त्या दिवशी बाजरीची भाकरी म्हणा, उपीट, शिरा असले अनेक प्रकारचे प्रसाद भक्तगणांनी इथं बनवून सर्व भक्तांना अत्यंत मोह करून टाकतात. तसेच यानंतर 10 वाजता कर्नाटकातील पैलवानांनी आपले संग्राम दगड म्हणा, गोल दगड म्हणा, यावर्षी तर सर्व मिळून एक 70 ते 75 पैलवानांनी आपला का प्रदर्शन दाखवले. त्यांना तर आपल्या भक्तमंडळाने इतका भरघोस मदत केलेली आहे. ते आपल्या खुशीने पुढच्या वर्षी आणि आपल्या लोकांना घेऊन येऊ असे आश्वासन देखील त्यांनी दिले. त्यांना इतक्या प्रचंड इथं बक्षिसं मिळतात, ते खुश होऊन. आणि आपला अफजल म्हणून आसंगीचा एक पैलवान आहे, तो तर संग्राम दगड इतक्या मोठ्या सर्वच दगड आपले 110 किलोपर्यंतचे सर्वच दगड तो उचलून टाकला. त्याला पण इतका खुश झाला तो. आणि अशा प्रकारे पोती उचलणे, गोल दगड उचलणे, पार उचलणे, असे अनेक पैलवानांनी येऊन आपले कार्यक्रम सादर करतात. त्यांना पण निमंत्रण न देता ते आपल्या अमावस्येची यात्रेची वाट बघत असतात. त्यांच्या उत्साहापोटी आपण देखील त्यांना आपल्या कमिटीच्या वतीने देखील, लोकांनी पण भरघोस मदत करतात, तरी देखील आपल्या कमिटीच्या वतीने देखील आम्ही अत्यंत त्यांना खुश होण्यासारखं बक्षीस आम्ही देऊन त्यांचं पण आम्ही इथं स्वागतच करतो. म्हणून हे 10-20 पैलवानांच्या कार्यातून चालू झालेली ही परंपरा आता 100पर्यंत पैलवानांनी येऊन आपले प्रदर्शन दाखवणं आणि त्यांना देखील आम्ही इतकं सहकार्य करतो. त्यामुळे देखील ते महादेवाचं सर्व कृपा असल्याकारणाने हे सर्व कार्य ठरू शकतं. म्हणून असल्या पैलवानांना महाप्रसाद म्हणा, त्यांनी अत्यंत अत्यंत हौशीनं आपण दगड उचलणे हे कार्यक्रम पार पडतो. त्यानंतर 21-22 पालख्यांचे जे आगमन झालं असतं, त्याच प्रमाणात मोठ्या मोठ्या संख्येने त्यांना निरोप देण्याचाही कार्यक्रम होतो. आपण देवाच्या, महादेवाच्या कृपेने त्या सर्व निरोप देताना त्यांना व्यवस्थितपणे त्यांच्या घरी पोहोचवणं आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून आपण ज्या पद्धतीने आणतो त्यांना, त्याच पद्धतीने त्यांना नेऊन पोहोचणं देखील आपल्या सर्व गावकऱ्यांनी अत्यंत उत्साहाने स्वतःचे ट्रॅक्टर घेऊन, जीप घेऊन त्यांना त्यांच्या गावी परत पोहोचवण्याचं देखील अत्यंत धाडसीने आपल्याला एकही पैसा न घेता हा सर्व कार्यक्रम भक्तगणाने करतात उत्साहापोटी. श्री महादेवाच्या हे सर्व कार्यामुळं अशा प्रकारे त्यांचा निरोप देखील इतका आपण देखील कोकळे आता बघितला तुम्ही सर्व पत्रकारांनी हा निरोपाचा कार्यक्रम मी सतत म्हणतो, तालुक्यात हा असला यात्रा कधी कुठं भरत नाही असं तुम्हाला देखील वाटलं असेल. 3 वर्षे आपण पण येता, यावेळी देखील अलगूर पत्रकार असू दे, आपले दिनराज पत्रकार असू दे, हे देखील न सांगता आपण उत्स्फूर्तपणे त्याने देखील आपले पालख्या घेऊन इथं येऊन स्वतः ते भाग घेऊन आणि ते आपलं सर्व पुजाऱ्यांचं देखील त्यांनी बघितलेलं आहे. या निरोपाच्या कार्यक्रमात अत्यंत भंडार उधळण करत पोरांनी पण एकही दंगा होत नाही साहेब, पोलीस बंदोबस्त नसतो आणि असं होणं एकही दंगा नाही आपल्या गावात आजपर्यंत. हे पण महादेवाचीच कृपा म्हणायचं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीने 3 दिवसाच्या कार्यक्रमानंतर आपल्या सर्व भक्तांनी मिळून त्यांना निरोपाचा कार्यक्रम तर अत्यंत उत्साहात त्यांना परत त्यांच्या घरी पाठवण्याचं काम आपण सर्व भक्त मंडळांनी मिळून श्रींच्या कृपेने हे सर्व काम होत असतं साहेब. असल्या श्रींच्या चरणी आपण सर्वजण नतमस्तक होऊन त्यांना निरोप देतो आणि नंतर आपण सर्वजण येऊन आपल्या श्री महादेवाच्या मंदिरात येऊन हा निरोपाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात, अत्यंत ज्याप्रमाणे आपण स्वागत करून घेतो त्याच पद्धतीने आपण निरोप देखील अशा उत्साहात. आज यात्रा संपल्यावर आपणाला पण जरा दुःख होते. 3 दिवस मोठ्या प्रमाणात यात्रा भरतो आणि आज सर्व लोक गेल्यावर आम्हाला जरा दुःख होत असतं. आता बघितलं तुम्ही, इथं आम्हाला जागा मिळत नाही साहेब. खेळणी म्हणा, त्यांना आपण कधीही सांगत नाही, परंतु बेंदूर संपल्यानंतर अमावस्या दिवशी यांची यात्रा असते. त्यांना पण समजून आपोआप येऊन ते इथं सर्व त्यांनी ठाण मांडलेलं असतात. इथं आज खेळण्या पण मोठ्या आलेल्या आहेत. या वर्षी त्यांना तर याच वर्षी मोठे खेळणे आलेले आहे, त्यांना पण योग्य प्रतिसाद मिळालेला आहे. आणि हॉटेल्स म्हणा, भेळच्या गाड्या म्हणा, यांना पण आपण देवस्थान कमिटीकडून साहेब 1 रुपया त्यांचा कर वसुली नाही. येऊ दे, त्यांनी पण आपले पोट भरून घेऊ दे, अशा पद्धतीची सर्व वागणूक या गावात मिळत असल्यामुळे उत्तरोत्तर ही यात्रा अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. यातच आपला पत्रकारांचा देखील यामध्ये भर आहे, कारण हा सर्वतोपरी आपण पसरवण्याचं काम. आणि इथं कसं आहे साहेब, आपण बघितलं आहे, कुठल्याही राजकारणाचा वरदहस्त आपल्याला नसतो, म्हणून हा असा कार्यक्रम घडत असतो. कारण भक्तगणांच्या सहकार्यामुळे होणाऱ्या कार्यक्रमात कुठल्याही अडीअडचणी येत नाहीत. त्यामध्ये राजकारण आला ना, कुठलेही कार्यक्रम बिघडत असतात. म्हणून आपण सर्व भक्तांनी एकमेकांनी मिसळून अत्यंत उत्साहात, आनंदात निरोप देऊन आज निरोपाचा कार्यक्रम हा सर्व वाजंत्री म्हणा, सर्व आलेल्या सर्व वाजंत्र्यांचा, सर्व परगावी आलेल्या वाद्यांचा आज त्यांना योग्य बक्षीस देऊन, योग्य त्यांना आलेल्या खेळांचं त्यांना योग्य बक्षीस रूपी त्यांना मदत करून आपण त्यांना देखील आज निरोप देतो. आणि आता हा शेवटचा कार्यक्रम निरोपाचा असतो. हा निरोप श्रीच्या तिघांच्याही हस्ते हा सर्वांनी मिळून देवळात येऊन हा निरोप कार्यक्रम होतो. या कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांना महाप्रसादाची आणि व्यवस्था असते. हा महाप्रसाद घेऊन आपण सर्वजण आपल्या आपल्या घरी निघून जातो. आणि स्त्रींना देखील आपण 2 दिवस साहेब आणि स्त्री इथंच असतात, त्यांना सर्वांनी घरी जाऊन त्यांना दक्षिणा देणं म्हणा, त्यांना त्यांच्या घरी घरी बोलावून त्यांना अन्नदान म्हणा, दक्षिणा म्हणा, त्यांना पण मानापमान सर्व लोक देतात. म्हणून यांच्या स्त्रीमुळे आपण मोठे भाव झालो हो, मोठे असंच होऊ दे आणि आपल्या पत्रकारांचे आपणाला असंच अनमोल सहकार्य लाभू दे आणि आपली यात्रा सर्वदूर पसरू दे, हेच मी ईश्वराच्या महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि माझे
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.